नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काचं चॅनल फन फिल्मी मराठीमध्ये. आज आपण बोलूया सध्या ज्याची खूप चर्चा चालू आहे तो चित्रपट म्हणजे Madgaon Express. या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिव्येंदू, AwinashTiwari, PratikGandhi, उपेंद्र लिमये, छाया कदम. या चित्रपटाचे एक दिग्दर्शक आहेत KunalKhemu. तर पहिलं बोलूया स्टोरीबद्दल. ही तीन मित्रांची गोष्ट आहे, डोडो, आयुष आणि पिंकू. या तिघांचं लहानपणापासूनचं एक स्वप्न असतं की त्यांना गोव्याला जायचंय, मस्त फिरायचंय, मजा मस्ती करायची आहे. पण प्रत्येक वेळी काही ना काही असं घडतं, त्यामुळे त्यांचा प्लॅन कॅन्सल होत असतो. मग कॉलेजनंतर तिन्ही मित्र वेगळे होतात. कोण यू एसला जातं तर कोण साऊथ आफ्रिकेला आणि एक मुंबईतच राहतो. मग खूप वर्षांनी तिघांचा एक असा एक योग जुळून येतो की त्यांचा गोव्यांचा प्लॅन बनतो आणि तिघे गोव्याला मडगाव एक्सप्रेसने जायला निघतात. मग पूर्ण चित्रपटात ते गोव्याला पोहोचल्यावर त्यांच्या आयुष्यात कसली वादळं येतात, काय काय चित्रविचित्र गोष्टी आणि योगायोग घडतात, त्यांचं नशीब किती खराब आहे याची प्रचिती येते आणि अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आता तो सगळा प्रकार काय आहे, गोव्यामधून ते सुखरूप परत येतात का, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा मजेशीर चित्रपट पाहावा लागेल. Madgaon Express हा विनोदी चित्रपट आहे. तीन मित्रांची अपुरी इच्छा, मग येणारी धमाल, मस्ती, गैरसमज, ड्रग्जचा धंदा, त्यातील माफिया लोकांची होणारी गाठभेट, हा सगळा मसाला या चित्रपटात मजेशीररित्या सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. या विनोदी चित्रपटात स्टोरी आहे, पण प्रत्येकालाच हसायला येईलच असं नाही. हा चित्रपट काय हेराफेरीसारखा खळखळून हसवणारा नाहीये. मध्ये मध्ये तो आपल्याला हसवण्याचा प्रयत्न करतो. काही काही डायलॉग्स आपल्याला हसवतात, पण बाकी पूर्ण चित्रपट आपण फक्त बघत राहतो. या चित्रपटाचा मोठा वीक पॉईंट म्हणजे गाणी. गाणी खूप कमजोर आहेत आणि मध्ये मध्ये चित्रपटाला लांबवतात आणि लिंक तोडतात. पण अभिनय सगळ्यांनी सुंदर केला आहे. उपेंद्र लिमये आणि छाया कदम यांची जुगलबंदी चित्रपटाला बिलो ॲव्हरेजवरून ॲव्हरेजपर्यंत घेऊन जाते. जे कांचन कोंबडीचं विश्व तयार केलं आहे ते सुद्धा चांगलं आहे. तर एकंदरीत हा चित्रपट मध्ये मध्ये आपल्याला हसवतो, तसा पूर्ण चित्रपट वन टाइम टाइमपास म्हणून आपण बघू शकतो. प्रत्येकालाच हा चित्रपट विनोदी वाटेलच असं नाही. काही लोकांना हा खूप ॲव्हरेज चित्रपट वाटू शकतो. तर या भागात इतकंच, भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरचे अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.